तर पुढे आपण जातोय कोल्हापूरमध्ये. कोल्हापुरातल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली आहे. केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलंय. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग कशामुळे लागली हे अस्पष्ट आहे. मात्र खासबाग कुस्ती मैदानाच्या बाजूने आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. दरम्यान 1.5 तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलं असूनही नुकसानीची सध्या पाहणी केली जाते, नुकसानीची माहिती घेतली जाते. फायर ऑडिट झाल्यानंतर तपासणी करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल रेखावत यांनी दिली आहे. दरम्यान केशवराव भोसले नाट्यगृहाच्या परिसरात 100 मीटर अंतरावर अशासकीय व्यक्तींना प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे. तर केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी राजेश क्षीरसागर यांच्याकडून 10 कोटींचा निधी जाहीर करण्यात आला आहे. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सरकारच्या वतीनं ही घोषणा केली आहे. तर कोल्हापुरातल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र खासबाग कुस्ती मैदानाच्या बाजूने ही आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान 1.5 तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय आणि सध्या नुकसानीची माहिती घेतली जाते, पाहणी केली जाते. फायर ऑडिट झाल्यानंतर तपासणी करणार असल्याची माहिती देखील जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी या पार्श्वभूमीवर दिली आहे. दरम्यान केशवराव भोसले नाट्यगृहाच्या परिसरातील 100 मीटर अंतरावर अशासकीय व्यक्तींना प्रवेश करण्यास देखील मज्जाव करण्यात आलाय. तर केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी राजेश क्षीरसागर यांच्याकडून 10 कोटींचा निधी जाहीर करण्यात आलाय.
केशवराव भोसले नाट्यगृहाला जी आग लागली ती याच बाजूने लागली. ऐतिहासिक शाहू खासबाग कुस्ती मैदानाच्या बाजूने ही आग लागली आणि त्यानंतर हे संपूर्ण नाट्यगृह आहे ते बेचिराग झालेले आहे. खरं तर या कुस्ती मैदानाला ऐतिहासिक परंपरा आहे. छत्रपती शाहू महाराज याच व्यासपीठावरती बसून कुस्ती आहे ती या ठिकाणची बघायची आणि हा सगळा छत आहे किंवा ऐतिहासिक ठेवा आहे तो पूर्णपणे आता नष्ट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. दृश्यामध्ये पाहायला गेलं तर पूर्णपणे बेचिराग हा सगळा प्रकार आहे तो झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही वास्तू आहे तो पूर्णपणे नष्ट झाल्याचं आपल्याला आहे ते दिसून येते. ह्या बाजूने आग लागली आणि ही आग धुमसत धुमसत आतमध्ये गेली. संपूर्णपणे हे नाट्यगृह पॅलेस टाईप होतं आणि लाकडी त्याचा जे भाग होता तो मोठ्या प्रमाणात या बांधकामासाठी वापरला गेला होता आणि त्यामुळे आगीच्या भक्ष्यस्थानी हे सगळे लाकूड आल्यानंतर ही आग आहे ती धुमसत गेली. अद्याप काही ठिकाणी जे आहे ते आग धुमसताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यावरून या आगीचा अंदाज आहे तो तुम्ही लावू शकताय आणि त्यामुळे हा ऐतिहासिक ठेवा आहे तो आता पूर्णपणे नष्ट झाल्याचं पाहायला मिळते. या ठिकाणी पाहायला गेलं तर ऐतिहासिक ठेवासोबतच आहे तो सांस्कृतिक ठेवा कोल्हापूरचा म्हणून या नाट्यगृहाकडे आहे ते पाहिलं जात होतं. केशवराव भोसले नाट्यगृह या नाट्यगृहामध्ये अनेक कलाकारांनी आपली कला आहे ते सादर केली होती. ज्या पद्धतीने ह्या शाहू खासबाग मैदानामध्ये कुस्ती दिग्गज असायची त्याच पद्धतीने आतला रंगमंचावरचा कार्यक्रम सुद्धा दिग्गज असायचा. त्यामुळे एक नावाजलेलं नाट्यगृह, नावाजलेलं कुस्ती मैदान म्हणून या सगळ्याकडे आहे ते पाहिलं जात होतं. मात्र हा सगळा ठेवा आता बेचिराग झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि पुन्हा एकदा त्याला मूर्त स्वरूप देण्याची गरज आहे ती या निमित्तानं व्यक्त केली जाते. याची उभारणी आहे ती पुन्हा एकदा करण्याची गरज आहे ती कलाकार आणि कुस्तीप्रेमी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामुळे सरकार आता छत्रपती शाहू महाराजांचा हा ठेवा जतन करणार का आणि पूर्वस्थितीमध्ये आणणार का हेच आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ज्ञानेश्वर साळुंके, news 18 lokmat, Kolhapur.
दरम्यान लवकरात लवकर पुन्हा केशवराव भोसले नाट्यगृह उभं करू याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक लावणार असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. 11 तारखेला अजित पवार कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत, त्यावेळेस त्यांच्यासमोर हा मुद्दा उपस्थित करू असं त्यांनी म्हटलेलं आहे.
याचं पहिलं कारण येते प्राथमिक तर ते शॉर्ट सर्किटमुळे मागची जी बाजू जनरेटरची होती तिथून ते सुरू झालं आणि त्याचा भडका उडाला. त्याची चौकशी आम्ही करू. म्हणजे आता सगळ्यांना आपल्याला आव्हान आहे की आता योगायोगानं अजितदादा येता येतात पवार परवाशी, तर त्यांच्यासमेत बैठक घेऊन त्याला एक निधी देणं चांगल्या पद्धतीचं आणि महानगरपालिकेला पुन्हा एकदा अशा प्रकारचं नाट्यगृह ह्याच्यावेळी चांगलं उभं करणं हेच आमच्या खऱ्या अर्थानं आमच्या सर्व लोकप्रतिनिधींची आणि शासनाची जबाबदारी असून मानतो.
तर कोल्हापूरनंतर आपण पुण्यामध्ये जातोय. पुण्यातील पूरग्रस्तांसाठी आता 25,000 रुपयांची मदत देण्यात येणार आहे. पुण्यातील पूरग्रस्तांना जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी आश्वासन दिलंय. या पूरपरिस्थितीला कारणीभूत ठरणारी अतिक्रमणं देखील या पार्श्वभूमीवरती काढण्यात येणार आहेत. यासह पूररेषा देखील नव्यानं आखण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलंय. तर पुरात नुकसान झालेल्या प्रत्येक कुटुंबाला 25,000 रुपयांची मदत देण्यासाठी सरकार हे सकारात्मक आहे अशी माहिती देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. तर पुण्यातील पूरग्रस्तांसाठी आता 25,000 रुपयांची मदत देण्यात येणार आहे. तर पुण्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांचं सध्या आंदोलन सुरू आहे. जुन्या पेन्शन योजनेसाठी पुन्हा आंदोलनाला हाक देण्यात आली आहे. पुन्हा आंदोलनाचं हत्यार उपसण्यात आलंय. ससूनमधील नर्सेसची सकाळपासूनच निदर्शनं सुरू आहेत. तर पुण्यात शासकीय कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू असल्याचं कळतंय. जुन्या पेन्शन योजनेसाठी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसण्यात आलंय. ससूनमधील नर्सेसची सकाळपासूनच ही निदर्शनं सुरू आहेत. तर पुण्यात शासकीय कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. ही दृश्य आपण पाहतोय. ससूनमधील नर्सेसची सकाळपासूनच अशा प्रकारे निदर्शनं सुरू आहेत. जुन्या पेन्शन योजनेसाठी पुन्हा एकदा हे आंदोलन सुरू झाल्याचं कळतंय. सकाळपासूनच अशाच स्थितीमध्ये हे नर्सेस आहेत, अशाच प्रकारची निदर्शनं ते ससूनच्या आवारामध्ये करताना दिसत आहेत.